नमस्कार, Namaste Phaltan युट्यूब चॅनल मध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांचा पालखी सोहळा दिनांक 29 जून रोजी बरड येथे मुक्कामी येत आहे. याच अनुषंगाने बरड पालखी तळाचा आढावा घेण्यासाठी आपण आलो आहोत, ज्या ठिकाणी सर्व ज्यांनी काम केलेलं आहे, गेल्या महिनाभरापासून आता परिश्रम घेऊन या ठिकाणी काम केलेलं आहे. या पालखी तळाची आता जे तयार केलेले आहे, असे बरड ग्रामपंचायतचे लोकनिर्वाचित सरपंच प्रकाश लंगुट यांना, त्याचबरोबर ग्रामसेवक राजेंद्र कर्णे यांना आणि सर्वच अधिकारी असतील, त्याचबरोबर सर्व पदाधिकारी असतील या ठिकाणी आहेत. आपण पाहू शकता बरडच्या या पालखी तळावरती जे हायमास्ट उभारण्यात आले आहेत, 8 हायमास्ट उभारण्यात आले आहेत, त्याचबरोबर 4 टॉवर उभारण्यात आले आहेत आणि त्याचबरोबर यावेळेस प्रथमच पुन्हा एकदा पालखी तळाचे सपाटीकरण करण्यात आले आहेत. प्रत्यक्षात आपण जाणून घेणार आहोत, बरडचे सर्व मान्यवर आहेत, त्याचबरोबर सर्व अधिकारी आहेत, माऊलींच्या स्वागतासाठी आता सज्ज झाले आहेत. कशा प्रकारे या ठिकाणी तयार केले आहे आपण जाणून घेणार आहोत. सुरुवातीला आपण बरड ग्रामपंचायतचे लोकनिर्वाचित सरपंच प्रकाश लंगुटे आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. सरपंच, कशा प्रकारे तयारी झाली आहे?
आम्ही जवळजवळ एक महिना झाला यासाठी सगळे गावातले मिळून काम चालू आहे आमचं. त्या सगळ्या म्हणजे लोकांच्या मदतीने सगळे कामकाज चालू आहे.
यावर्षी काय नेमके या पालखी तळावरती काय सुधारणा केलेल्या आहेत?
जवळजवळ आता 8 हायमास्ट बसवलेत आणि पालखी जवळ एक 40 गुंठ पुढे ते माळ फोडून सपाटीकरण केलंय.
या ठिकाणी ग्रामपंचायतचे ग्रामविकास अधिकारी राजेंद्र कर्णे यांना आहेत. काय सांगाल नेमकं कशा प्रकारे आरोग्य असेल, पाणी असेल, त्याचबरोबर सार्वजनिक स्वच्छता असेल, कशा प्रकारे तयार केली आहे?
वारकऱ्यांच्या सोयीसाठी शुद्ध पाण्यासाठी 6 ठिकाणी पाण्याची सोय केली आहे आणि सार्वजनिक शौचालय मोबाईलचं 9 ठिकाणी सोय केली आहे.
या ठिकाणी योगेश शेळके यांना आहेत, तर कशा प्रकारची तयारी केली आहे?
संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळा सन 2025 या ठिकाणी जिल्हा परिषद व पंचायत समिती फलटण यांच्या माध्यमातून कवठे महांकाळचे सन्माननीय गट विकास अधिकारी चंद्रकांत बोडरे यांना या ठिकाणी विभागीय आयुक्त यांच्या व शिव मॅडम यांच्या सूचनेनुसार 5 दिवस त्यांची या ठिकाणी आदेश त्यांचा निघालेला आहे. त्यांच्या माध्यमातून शौचालय, पिण्याचे फिडिंग पॉईंट, शौचालयाचे महिला स्नानगृह नवीन झालेले, पुरुषासाठी स्नानगृह जे वाढीव तळ झालेला आहे त्याचे एक काम चांगल्या प्रकारे झालेलं आहे आणि त्याच्या माध्यमातून जवळजवळ 40 गुंठे म्हणजे जवळजवळ 1 एकराचे काम झालेलं आहे. त्यामुळे बऱ्यापैकी वारकऱ्यांची सोय या ठिकाणी चांगली झालेली आहे.
ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी काही दिवसापूर्वी या पालखी तळाला भेट दिली होती. यावेळी बरड ग्रामपंचायतच्या वतीने या ठिकाणी निधींची मागणी केली होती. त्यानंतर या ठिकाणी निधी देण्यात आला आणि त्याच माध्यमातून या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती कामे करण्यात आली आहेत. यामध्ये महिलांसाठी स्नानगृह असेल, त्याचबरोबर हायमास्ट दिवे असतील, त्याचबरोबर पालखी तळाचे विस्तारीकरण असेल आदीसाठी या ठिकाणी निधी उपलब्ध करून दिला आणि ती सर्व कामे या ठिकाणी पूर्ण झाली असून आता माऊलींच्या पालखीसाठी बरडकर नगरी सज्ज झाली असून आता उत्सुकता लागून राहिली आहे ते उद्याची 29 जूनची. उद्या संध्याकाळी ठीक 5 ते 6च्या दरम्यान या ठिकाणी माऊलींचा पालखी सोहळा बरड या ठिकाणी मुक्कामी येणार आहे आणि सर्वांना याची आता आतुरता लागून राहिली आहे. आमचे नमस्ते फलटणचे संपादक वैभव गावडे यांच्यासह मी राजकुमार गोपने, Namaste Phaltan युट्यूब चॅनलसाठी बरड पालखी तळ बरड.